सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा आपण ज्यावेळी पेशंट आपल्याकडे येतात आणि त्यांना कळतं की बाबा त्यांना काचबिंदू आहे किंवा निदान कुठेतरी झालेलं असतं, तर सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न असतो की आमचं मोतीबिंदूचं ऑपरेशन तर झालंय, मग काचबिंदू कसा काय झाला? म्हणजे मोतीबिंदू आणि काचबिंदू हे एकच आहे का का काही फरक आहे त्याच्यामध्ये?
बरोबर. आता ही शंका बऱ्यापैकी सगळ्याच लोकांच्या मध्ये असते की मोतीबिंदू झाल्यानंतर काचबिंदू होतो, पण ते पूर्णतः चुकीचं आहे. मोतीबिंदू म्हणजे कसं, आपल्या वयानुसार जे आपली क्लिअर लेन्स असते त्याचा पांढरेपणा किंवा धुरकटपणा वाढत जातो. काचबिंदू म्हणजे कसं, समजा आपल्या बॉडीमध्ये आपण ब्लड प्रेशर चेक करतो, त्याची एक नॉर्मल रेंज असते 120 ते 80. तसं आपल्या डोळ्यामध्ये पण एक प्रकारचं प्रेशर असतं, त्याची नॉर्मल रेंज असते 10 ते 21 मिलीमीटर ऑफ मर्क्युरी. आता हे प्रेशर कोण मेंटेन करतं, तर डोळ्यामध्येच पाणी तयार व्हायचे काही ठिकाणी टिश्यूज असतात, ते त्याच्या त्यांच्या रेटनी पाणी तयार करत असतात. त्याचा पाण्याचा रेट कसा असतो, डेली समजा थोडं पाणी तयार झाले त्यातलं थोडं पाणी डोळ्याच्या बाहेर जायला पाहिजे. पण काचबिंदूच्या पेशंटमध्ये कसं होतं की ते पाणी जेवढं बाहेर जायला पाहिजे त्या प्रमाणात ते बाहेर जात नाही, त्याच्यामुळे डोळ्यात पाण्याचं प्रमाण वाढतं आणि डोळा एक कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर असल्यामुळं ते पाणी साचल्यामुळे प्रेशर वाढतं. समजा हे प्रेशर 21 पेक्षा जर जास्त आहे, ते बऱ्याच काळापासून 21 पेक्षा जास्त आहे, आपण दवाखान्यात दाखवलं नाहीये, ते प्रेशर जर तसंच वाढलं तर ते प्रेशर पाठीमागची डोळ्याची जी नस असते, जी नसचं काम काय असतं की आपल्या डोळ्यात लाईट पडल्यानंतर ती मेंदूपर्यंत सेन्सेशन घेऊन जाते. ते प्रेशर पडल्यामुळं त्या नसवरती ताण पडतो. ती नस म्हणजे काय, छोटे छोटे मायक्रोफायबर्स असतात आणि ते मायक्रोफायबर्स डॅमेज व्हायला सुरुवात होते.
आणि I think Marathi भाषेतच मोतीबिंदू आणि काचबिंदू हा सिमिलर शब्द असल्यामुळे लोकांना ते कन्फ्युजन होतं. अर्थात पूर्वीच्या काळी ज्यावेळी काहीच ट्रीटमेंट नसायच्या त्यावेळी मोतीबिंदू पिकून काचबिंदू व्हायचा. आजकाल त्याचं प्रमाण कमी झालंय, कारण आपण मोतीबिंदू लवकर ऑपरेशन करतो, त्यामुळे रिलेटिव्हली आता आपण तसे पेशंट कमी बघतो. पण जे ॲक्च्युअल काचबिंदूचे पेशंट आहेत ज्याच्यामध्ये मोतीबिंदू नसतोच किंवा इव्हन ऑपरेशन पण झालेलं असतं मध्ये, असे पेशंट जास्त आहेत.
जास्त आहेत.